सर्वांना नमस्कार. यूटीआय म्युच्युअल फंडच्या फंड इन्साइट सिरीजमध्ये आपले स्वागत. आपल्यासोबत फंड मॅनेजर श्री वत्साजी आहेत. इक्विटी रिसर्च आणि फंड मॅनेजमेंट यामध्ये त्यांना 2 दशकांचा अनुभव आहे. श्रीवत्साजी, तुम्ही UTI large and mid cap फंडसाठी संशोधन आणि स्टॉक निवड प्रक्रियाविषयी माहिती द्याल का आणि पोर्टफोलिओ निर्मितीत कोणत्या बाबी महत्त्वाच्या ठरतात?
फंड व्यवस्थापन करताना रिलेटिव्ह व्हॅल्यूचा आधार घेतला जातो आणि यामध्ये निर्णय प्रक्रिया ही नेहमीच मध्यवर्ती असते. आपण रिलेटिव्ह व्हॅल्युएशनचा चार पैलूंमधून विचार करू. पहिला म्हणजे स्थिर कामगिरीच्या मोठ्या भांडवलाच्या कंपन्या, ज्या त्यांच्या ऐतिहासिक किंवा व्यापक बाजाराच्या तुलनेत लाँग टर्म सरासरी व्हॅल्युएशनपेक्षा कमी स्तरावर ट्रेंडिंग करत आहेत. विविध कारणांमुळे डिरेट झालेल्या मोठ्या भांडवली कंपन्यांची ओळख निश्चित करणे हीच महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे. आपण अशा कंपन्यांची निवड करतो ज्यांचा दीर्घकालीन कामगिरी आणि सातत्यपूर्ण कामगिरीचा रेकॉर्ड राहिला आहे आणि आमचा विश्वास आहे की त्यांचे डिरेटिंग तात्पुरते आहे. दुसरा पैलू, चुकीच्या व्हॅल्युएशन कंपन्या. या विविध श्रेणीतील कंपन्या आहेत ज्यांचे आर्थिक सूचकांक चांगले आहेत, त्यांचे प्रशासन व्यवस्थापन उत्तम आहे आणि कामगिरी चांगली राहिली आहे. मात्र विविध कारणांमुळे बाजारात त्यांचे व्हॅल्युएशन चुकीचे झाले आहे. या कंपन्यांबद्दल निर्णय घेण्यापूर्वी आम्ही त्यांच्या व्यवसाय आणि व्यवस्थापन क्षमतेचा सखोल अभ्यास करतो. तिसरे म्हणजे सायक्लिकल शेअर्सचे सर्वसाधारण व्हॅल्युएशन कमी असते जेव्हा सायकल अनुकूल कालावधीत नसते. सायकल खालच्या टप्प्यावर असताना आम्ही या प्रकारच्या संधीतून पैसे कमावतो. आणि चौथी बाब म्हणजे कमी भांडवल असलेल्या कंपन्या होय. योग्य व्हॅल्युएशन आणि प्रगतीच्या संधी असलेल्या अशा कंपन्या ओळखण्याचे उद्दिष्ट असते.
गुंतवणूकदारांनी त्यांच्या एकूण असेट अलोकेशनच्या दृष्टीने UTI large and mid cap फंडबद्दल कसा विचार करावा?
हो, गुंतवणूकदारांनी UTI large and mid cap फंडकडे त्यांच्या मुख्य गुंतवणुकीचा भाग म्हणून पाहावे. लार्ज कॅपचा भाग हा आपल्याला स्थिरता आणि लवचिकता देतो, तर मिडकॅपमधील गुंतवणूक ही नेहमीच अधिक वाढीची क्षमता दर्शविते. 5 वर्षे किंवा त्याहून अधिक कालावधीच्या गुंतवणुकीसाठी ही पोर्टफोलिओमधील महत्त्वाची बाब ठरते. स्थिरता आणि वाढ आपल्याला एकाच फंडामध्ये पाहायला मिळते.
खूप खूप धन्यवाद श्रीवत्साजी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमीच्या अधीन असतात. योजनेशी संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.